नमस्कार, मी संतोष धुमाळ, औरंगाबाद. सर्वात प्रथम दिगंबर गोरेसाहेब, कृषी सहाय्यक यवतमाळ यांचे मी आभार मानतो की त्यांनी ही आयडिया दिली. ही बाटली आहे, आपण बघू शकता, कामगंध सापळे बनवण्यासाठी. याला आम्ही अशा पद्धतीनं कट करून घेतलेलं आहे, बघताय तुम्ही. आणि आता त्याच्यानंतर याला आम्ही लूर लावतोय. लूर लावण्याची पद्धत बघून घ्या. जोसाळकर साहेब समोर या ना थोडं. आता या लूरचं पाकिट हात न लावता याच्या निमुळता भाग ज्या साईडनं आहे तिकडून आम्ही याला कट केलं आहे. या झाकणांना आम्ही ऑलरेडी तार लावून घेतलेली होती. त्या तारेमध्ये ही तार दिसते तुम्हाला, वाढीव तार आहे. ही लूर आहे, लूरचं छिद्राची साईड आहे वरती. या पद्धतीने छिद्रात टाकून या लूरला हात न लावता पाकिटामध्येच अशा पद्धतीनं थेट वरपर्यंत आम्ही खोसून दिलं आणि ही लूर काढून घेतली. ही आता खाली आलेली तार आहे, ही आपल्याला बसवायला कामा येईल. हे झाकण घेतलंय, बाटली घेतली, त्याच्यामध्ये आता हे झाकण आम्ही लावतोय, पॅक केलंय. आणि ही जी तार आहे या तारेने लूरची तार अशी करून आम्ही सेंटरमध्ये आणली आहे. आणि आता हे कचरू भाऊ याला बांधतायत. हे वर बांधल्या गेली आहे आणि इथून ही खालून आम्ही ही तार बाइंडिंग वायर आहे, बाइंडिंग वायरने ही तार अशी बांधून घेतली. बांधल्यानंतर जर ही लूर अशी क्रॉस झालेली आहे असं जर वाटत असेल तर फक्त या तारेला धरून असं करायचं आहे, जेणेकरून हात लागणार नाही. आता यात पाणी भरले जाणार आहे. अशा सोप्या पद्धतीने हे सापळे, कामगंध सापळे तयार केले जातात. पुन्हा एकदा दिगंबर गोरेसाहेब यांचे आभार. धन्यवाद.